बाईनं खरं सांगितलं, बाई निघून गेली. मारोत्र्याला विस्मय वाटू लागला, खरं कोणाचं धराव? बाईनं सांगितलेलं खरं धरा काय मोहरलं दर्श बघून खरं धरा का? तर चष्मा बदलला होता आणि चष्मा बदलल्यावर खरं दिसणार आहे. चष्मे बरेच नमुन्या नमुन्याच्या. मारोत्र्याने चष्मा बदललाय. मारोत्र्या समय बघून कोणता चष्मा बदलतात का? आता अधिकार आहे असणार, ज्ञान विज्ञान दोन्ही पदवी आमच्या मारोत्र्याकडे आहेत. मारोत्र्याला विस्मय वाटू लागला, बाईचं खरं धरा काय मोहरला दिसालेलं खरं धरा, म्हणून आमचे मारोत्र्या विस्मय झालेले आहेत.
गेली असता स्वर्ग गगना,
आ
आश्चर्य वर्तले कपिनंदना.
कपिनंदना
विचार आदरिला निजमना, दृष्ट नाना लागोनी.
दुष्ट हानना लागोनी. का तर दोन चार महिने झालं वाचन बंद आहे. आमची असणार हनुमान जयंतीला शक्ती झा समाप्ती झाली. पंधरा हजार थंड पाणी पिण्यात आले, पंधरा हजार वाचन बंद झाले, म्हणून अक्षर चुकण्याची दाट शक्यता आहे. स्वर्गातल्या बाईनं सांगली, बाई उद्धार झाला. बरी मारुतीराने विचार केला, हा नक्की दुष्ट आहे. जे आरती बाई खरं सांगले का तर बाई ना आपण बाईवर उपकार केले, बाईचा उद्धार झाला. बाई बरीच दिवस हो जळामध्ये पडली होती. हो बाई असणारी मगरीची बाई झाली. एक बार झटका बसल्या, दुसऱ्या बार माणूस लबाड बोलला. हे शिकायचं बरं आपल्याला रामायणामध्ये. एक बार ज्या माणसाला झटका बसला की नाही ते माणूस दुसऱ्या बार आपल्या हातून गलती होऊ देईना, सावधान राहते ते माणूस. मग बाईनं सांगलेलं खरं आहे, हा नक्की दुष्ट आहे. मग दुष्टाला काय केलं पाहिजे? दुष्टाला मारलंच पाहिजे असं मारुत्र्याने ठरवलेलं आहे.
हरी हरी हरी. सबाय स्मरोनी रघुनाथा, राक्षस दृष्ट अवलोकिता, समूळ उडाली कपटता, श्रीरामदूताचे निभेने.
अवलोकिता फेने श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, सभा हे स्मरोनी श्री रघुनाथा. हो अंतकरणामधून बोंबीच्या देठापासून भगवंताचं भजन केलं, हृदयामधून भगवंताचं भजन केलं आणि भजन करण्याबरोबर तिथं कपट सगळं उडून गेलं आणि मारुतीला असणारा साधू न साधू दिसता राक्षस दिसू लागलेला
कसं तरी लावा की आता, मग काय लावणार आले तुम्ही.
हरी देखना होऊन या देही, पाहणे पाहता ठाई, दृश्य दृश्यत्वाची नाही, द्रष्टा दोही हरपे,
आहे. ओ नाही तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरीन पाहता पाहणे, पाहता पाहणे दुर्याला महत्व आहे बरं.
दुरी सारोनिया.
काय बी पाहायचं नाही, त्याला पाहायचं त्यानंच पाहावं लागणार आहे. हो, त्याला पाहायचा जे चष्मा आहे त्या चष्म्यानं त्याला पाहावं लागते, तेव्हा ते दिसते. हो, अर्जुन महाराजाला द्यावा लागलं डोळे, का त्या चरण चक्षुन बघायचं ताकद त्याच्याकडे नाही, का तर देवाला दिव्य दृष्टी द्यावा लागली, मग त्या दृष्टीने पाहावं लागते. मारुतीरायाने महाराजाला त्या दृष्टीने पाहिलं, मग मात्र महाराज असणारा महाराज दिसणार गेला. होय, काय दिसू लागला? राक्षस दिसू लागला. राक्षस दिसल्यावर आमच्या मारुतीरायाला असणार आहे, जिथं गेलं तिथं असणार. कुंभकर्ण इंद्रजितन तोही थरथरा कापत, तिथं काय नेहमीची काय कथा असणार? कुंभकर्णासारखे इंद्रजिता जिथं थरथर कापतात आमच्या मारुतीराला बघण्या बरोबर. हो, राक्षस दिसू लागला मारुतीराला, कवा दिसू लागला? पाहता पाहणे दुरी सारोनिया, बाकीचं सगळं दूर करावं लागते, एकच धर लागते. एक धरीला चित्तीन तो हा रखुमाईचा पती, तेव्हा मग एकच दिसते असणार. हो, जिकडे पाहे तिकडे, हो चतुर्भुज, जिकडे पाहे तिकडे देव दिसते. तर एक चित्ता धरावा लागतं, जसं मारुतीराने एक चित्त करून पाहायला बराबर एकच राक्षस असणारा काय नेहमी मारुत्र्याच्या समोर दिसू लागला.
द्रष्टा हरपिलिया पाही दर्शन नुरेचे काही, भावनेसी ठाव नाही, वेगळे काही दिसेना.
ओ ओ दृश्य द्रष्टा आणि दर्शन त्रिपुटी, त्रिपुटी मावळतीने एकच दिसते. एक वस्तू तीन बाऱ्या बघायची गरज नाही, त्याला देखणं व्हावं लागते. देखणं होईना गेल्यावर एका वस्तूला तीन बाऱ्या बघावं लागते. जास्तही म्हटलं वेळ आधी झाला आपला वेळ घ्यायचा नाही. सगळी त्रिपुटीची बोळवण होते आणि त्रिपुटीची बोळवण झाली की एक दिसते. तसं मारुत्र्याला एकच दिसू लागणार, नजर लागणार कोण? काळनेमी राक्षसा
द्रष्टा होय परिच्छिन्ना तरी भासे दृश्याचे भाना, झालिया त्रिपुटीसी बोळवना, कपट चिन्ह तेथे कैचे.
परिचिन्ना भान बोळवण. द्रष्टा जर परिचिन्न झाली तर मग वेगळे वेगळे दिसण्याची दाट शक्यता. दृष्टीमध्ये जर दोष आला त्याला काय म्हणतात आपण, डोळ्यावर पडळ जर आले तर अक्षर दिसणार गेल्यावर मग तिथं उलटे सुलटे होतात. आणि सरळ दिसू लागल्यावर कशाला उलटे सुलटे, सरळ दिसतात असणार. म्हणून तिथं बोळवण झाली सगळी असणार, त्रिपुटीची बोळवण झाली आणि एकच दिसते असणार. हो, काय संताचं दर्शन झाल्यावर सुद्धा त्रिपुटीची बोळवण होते. हो, संताचं महत्व, संताचं चरणाचं, संताचं हो वेगळं वेगळं प्रत्येक असणार. आलिंगन घडे आणि मोक्ष सायुजता जोडे. म्हणून संताचं वळवण दर्शन झालं तरी त्रिपुटीची बोळवण होते.
हो, संतांची संगत झाली तरी त्रिपुटीची बोळवण होते, आणि त्रिपुटीची बोळवण झाली की मग एक दिसते. तुमची आमची त्रिपुटीची बोळवण झाली नाही मग तुम्हाला अनेक अनेक दिसाय तुम्हा आम्हाला. हो, ज्या दिवशी तुमच्या आमच्या त्रिपुटीची बोळवण होईल त्या दिवशी तुम्हा आम्हाला सुद्धा एक दिसत असणार. एक जसं आमच्या तुकोबाराला दिसला, जसं आमच्या माऊली ज्ञानोबाराला दिसला, जसं आमच्या नाथ बाबाला दिसला, तशी अवस्था जशी आम्हाला प्राप्त होईल त्याशी आमच्या सगळ्या त्रिपुटीची बोळवण होईल आणि एकच असणार दिसल. तसं मारुत्राला एकच काळ नेहमी पुढे दिसू लागलेला आहे.
एका श्रीरामनामासाठी उडती कपटाची कोटी, तो श्रीराम कपस कप कपिस निष्ठी।
साठी ओ हो ती
कपट गोष्टी तेथे कैची।
अतिशय महत्वाचा विषय, ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं एका भगवंताचं भजन करा, हो एका भगवंताचं भजन करा, सगळं कपट निघून जाते. हो, फक्त भगवंताचं भजन महत्वाचं आहे. इथं नागाबाबा महाराजांनी भजनाला महत्व दिलं. हो, काय थोर पण जाळावे ते, बाकीचं थोर पण जाळायच्या कामाचं, फक्त भगवंताचं भजन असणार. हो, या देवाचं देवा देवे दिला ते हे भजना गोमटा. देवाने या देहाची निर्मिती भजना करता केली, भजनच केलं पाहिजे आणि भजन केलं तरच असणार सगळं कपट मावळते.
हरे निर्धारुणी पाहे तो कपिंद्र, दिसे राक्षस भ्यासुरा, महापापी दुराचार, यासी सत्वर मारिना।
निर्धारून बघितलं राक्षस आवाढव्य शरीराचा तुझ्या मारुत्राने ठरवलं असल्याला मारायला वेळ लागू देणार नाही.
तेने साधून पुरुषार्थ करू आला माझा घात, अति बळी रामदूत याचा निपात करीना।
घाता उता ओय माईचं दूध प्यावं लागते मला, माईचं असणार. मारोत्र्या संग वैर करणं सोपं नाही. हे पुरुषार्थ करायला असणार कोणा संग मारोत्र्या समोर पुरुषार्थ करायची तुझी ताकद नाही. दाखव मला तुझ्या माईच्या दुधात किती ताकद आहे, बघायला तयार आहे.
ऐसे बोलून कपिंद्र आला राक्षसा समोर, बोल बोलूनी निष्ठुरा, स्वय वानर सरसावला।
ओहो निष्ठुर बोल बोलले मारोत्र्या असणारे राक्षसाचा घात करण्याकरता सरसावले.
अरे पापी आणि निशाचरा, झाली पळसी दुराचारा, तुझ्या करेन मी सहारा, कपटचारा सांडी परते।
हो सहारा राम ओय कपटाच्या कपटाचं रूप घेऊन आलं सण आणि खऱ्या रूपामध्ये तुझा घात करीन आता.
ऋषी रूप धरुणी तापस करू आला सी छळनासा, आता होई सावकाशा, करी युद्धास निज बळे।
ओ हो का आता सावधान होय, युद्ध करायची तयारी दाखव. ऋषी रूप धरून फसवायला आलास काय? ते सोड म्हणला ढोंग, काढ अंगावरलं घोमटा.
माझे हाते त्वरित, आजीन वाचसी जीवे जिता, ऐसे जाणूनी निश्चित,
ओ जिता
करी पुरुषार्थ निज बळे।
आज तुला वापर लावून द्यायला जेवढा पुरुषार्थ आहे, अंगामध्ये जेवढी ताकद आहे तेवढा आज माझ्या संग दाखवा.
ऐसे बोलता मारुती सरसावला राक्षस मूर्ती रणी जिंकावया कपी प्रती साटोपचित्ती मांडिला।
मूर्तिया बसलेल्या महाराजांना घोंगट काढलं, युद्धाला तयार झाला.
ऐकोणी कपीचे उत्तर काळ नेमी निशाचर धरित विक्राळ शरीर अति भ्यासुर भासता।
आलतात मराय करता, तिथून कशा करता आलता? मराय करता आला. कोणाच्या हाताने मारत त्याच्या हाताने मरायचं झाबेर, कोणाच्या हाताने मरायचं? साधूच्या हाताने मरायचं. झाबेर कसं मरायचं विचार करावा लागते, कारण तिथून विचार करून आलता मरायचा. अहो मरायला तयार झाला.
दश योजने वाढला उंच आडवा योजने पाचा माथांचे उभारले कच जैसे वृक्ष शूळप्राय।
आता चाळीस कोस उंचीचा, चाळीस कोस रुंदी, वीस कोस रुंदीचा आवाढव्य शरीर, अंगावरले केस खुशासारखे आहेत.
आठही दाडा समसमीत मासांची चाकळी आत सगळी अशुधे निथळत कैसा भासत भ्यासुर।
सांगायसारखं माळकऱ्याला काही राहिलेलं नाही.
भोवया तळी बुबुळे खोल जैसे धगधगीत इंगळ तैसे दिसती नेत्र गोळ अति विक्राळ आकृती।
इंगळा लाल अंगार डोळ्याचा, आवाढव्य शरीराचा दिसू लागला.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गर्जिनला कोलीत घेऊन धाविनला हनुमान दृष्टी लक्षुनी।
ओ जसा त्याला आभाळ गडगड गडगड करा एवढा गडगड आवाज केला, हातात कोलीत घेतला, मारोत्र्याकडे निघाला.
प्रताप देखोनी निशाचरी वेगी वाढला कपी केसरी दहा योजने गगनांतरी उसळून दुरी चालिला।
केशरिया तरी झालेला मारोत्र्यानं बघले, महाराज दिसू लागला, बरी पराक्रमी दिसालाय, मोठ्या शरीराचा दिसालाय. अहो धावचोक चाळीस कोस, जितका काळनेमी होता त्याच्यापेक्षा चाळीस कोस उंची असणारी अहो शरीराची मारोत्र्यानं वाढवलेली आहे.
जैसा तापला लोह गोळा तैसा परतला गोळांगुळा सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा।
ओहो सबळ जसा मोठा अग्नीचा गोळा असणारा सूर्याचा गोळा आहे तसा शरीर तापवलं आणि तिथून उडी असणारी मारोत्र्यानं काळनेमीच्या शरीरावर हल्ली.
लक्षोनी निशाचर उडी घातली सत्वर झाले शतचूर्ण शरीर कपी भारवर पडता.
शरीर मारोत्र्याचा भार पडण्याबरोबर शंभर तुकडे झाले. इथं कसं फाटा बरं बघा असणार आपल्याला आयुष्य शंभर वर्ष आहे, शंभर तुकडे होऊन हो काहीतरी उपयोगाला लागा. शंभर तुकडे झाले असणार कारणे म्हणजे आपले आपल्याला आयुष्य किती शतगणिले ते मग शंभर वर्षाची गणना आहे. पुरं आयुष्याचे तुकडे होऊन हो काहीतरी हिताला लागा, काहीतरी वजामध्ये बेरीज हो, काहीतरी हिताला लागा. काळनेमीचं काहीच हिताला लागलं नाही. शंभर ला शंभर असणारे तुकडे झालेले आहेत.
तरी राक्षस आतुरबळी आक्रंदी दिदुली आरोळी, कपी तुझी युद्ध समिळी मी रांगोळी करीना.
आरोळिया वा ए शंभर तुकडे झाले तरी राक्षस आतुरबळी. का आतुरबळी म्हणले का बाबा महाराज? शंभर तुकडे झाल्यावर सुद्धा गर्जना केली का? एवढ्याच मुखाने एक बारच देवाचं भजन केलं तर तितकं शंभर तुकडे झाल्यावर सुद्धा आवाज काढायची ताकद आहे. ही ताकद कशाची? हे काळनेमीची नाही बरं. खोटं का होईना भाग पुढं का होईना पण रामायण सांगते त्याची ताकद आहे. हो आरोळी दिली असणारी मारोत्री आहे तुला मारीना.
हरी ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला कर्कशा, निधा उठला बहुवस पर्वतेश दनानिला.
ओ धाड किन्या पडला आवाज झाला
शब्द झाला त्याद्भुत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठोनिया तेथ सैरा धावत पर्वती.
निद्रिस्ता. ओ मोठा आवाज झाल्यावर झोपीतले माणसं, हो झोपीतले माणसं कसं उठतील सांगता येणार नाही. हो उठले सगळे आवाज होणार बरोबर. हो आता सैरा म्हणलं की तुमच्या मनात ध्यानात आलं सगळं असणार. सैराट झालं सैराट. इकडं तिकडे पाहू लागले कशाचा आवाज झाला.
दणका उठला दुर्धरा, जागे झाले सत्वरा, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिती.
ओ हो आश्रम ती मोठा आवाज झाला. आपल्या हातातले शस्त्र, झोपीत शस्त्र घेऊन झोपताय ना, बाजूला ठेवून झोपावं लागते. बाजूला ठेवून का तर सावधान, कोण वेळ येईल कैसी, कोण वेळ कसा आहे नाही देहाचा भरोसा नाही, कोणता समय कसा येईल म्हणून शस्त्र हातात घेऊन सैरा धावू लागले, बघू लागले कशाचा आवाज झाला.
तव देखिला कपी केसरी, भवता वेढिला समग्री, वर्षता ती शस्त्रास्त्री, निशी माझी चोरी केवी केवीसी.
सामग्री ओ बघितलं मारोत्र्याकडे असणार सगळ्यांनी येडा मारला. ओय यायला माहित नाही चोरी कवा होते. होय, चोरी करणाऱ्याला माहित राहते चोरी कवा करावी. बिचाऱ्याने इमानदारीने नोकर काम करणारे मालकाची चोरी करायची पाळी आधी नाही, कवा चोरी होते तेही पता नाही. मारोत्र्याच्या भोवताल जमले. ओय ओ संध्याकाळी चोरी करायला आलास, दटावू लागले आमच्या मारोत्र्याला.
तू कोण कैचा कोण आहेसी, मध्यरात्री कालासी, पर्वती सैरा विचरसी, आज्ञा कोणासी पुसिली.
आला असे ओ दोन चार प्रश्न केले. कुठला होस कशाला आलास? बरेच चार पाच प्रश्नात बसल्या बसल्या तुम्ही ध्यानात आणा.
निशी मध्यान अंधारी तू विचारसी गिरी शिखरी, पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पडलासे.
ओ हो शरीरी ओ भीना आलास, बिनधास्त फिरलास, बिनधास्त असणार. एवढा मोठा वाढवे शरीराचा कोण पाडलेला आहे ते सांगा मला.
एक म्हणती पुस्तकाय दरा बांधा हात पाया, मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वथा.
ओ हो ओ दुसरा मला जितक्या मूर्ती तितक्या भरतो, त्या पुसायची गरज नाही. ओ चोर होय तस्कर धरा मारा. गर्जना केली भागल्या लोकांना.
ऐसा करिता कल्लोळा मिनलेस भोवती सकळा, ते दे कोणी गोळांगुळ मधुर बोल बोलत.
ओ मुळा चौदा हजारानं गणका केला तरी आमचे मारुत्रे शांत आहे. ज्याच्यामध्ये ताकद आहे ते शांत राहतात. होळाला पाणी कमी राहते, पण वेग जास्त राहते, आणि सागरामध्ये पाणी जास्त राहते, बरी मर्यादा राहते असणार. मधुर स्वरामध्ये किती चौदा हजारला राग आला तर मारुत्र्याला माहित आहे या चौदा हजाराचा एकदाच बुंदा भरायची भरायची ताकद आहे. ज्याच्याकडे ताकद जास्त आहे, ज्याच्याकडे गुण जास्त आहे ते समाधान राहते म्हणून, आणि कमी गुणाचं गुतगुत करते असणार. शांत मारुत्र्या मधुर स्वरामध्ये किती भांडणं करायला लोक जोरात येते. आपलं कर्तव्य काय, वारकऱ्याचं कर्तव्य काय, मधुर स्वरामध्ये बोलणं. हे मारुत्र्या शिकवायला बरं तुम्हाला, हे शिक्षण आहे मारुत्र्याचं तुम्हाला. वारकऱ्यांना आपली नीतिमत्ता सोडायची नाही. चौदा हजारांना जरी नीतिमत्ता सोडली ते मालकाचं कार्य करायला. आपलं कर्तव्य आहे मधुर स्वरामध्ये रामकृष्ण हरी. काय चुकलं महाराज, चुकलं असेल तर करा क्षमा अपराध. या भाषेमध्ये मारुत्र्या बोलू लागलेले आहेत.
जम्बूद्वीपांची दक्षिणी कोणी किष्किंधा असे राजधानी, सुग्रीव राज चुडामणी तय स्थानी नांदत.
हा राजधानिया चुडामणी नांदता जंबुया दीपा माझी एक पंढरपूर गावगा.
वा वा.
जम्बूदीपा माझी दक्षिण कोण्यामध्ये चुडामणी आमचा राजा सुग्रीव आहे.
त्यासी सख्ये श्रीरामासी स्वामी मानी श्रीरामासी, तन मन अर्पिले भक्तीसी वानरासी अति प्रेम.
ओ भक्तीशी सख्यत्व ना तर देवासंग सख्यत्व, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा सोयरा, देवासंग सख्यत्व केलं. आणि देवासंग सख्यत्व केल्यावर कसं करावं लागतं ते मोडली काढणे. तन मन धन, आपण तन धन धन देणं अवघड आहे बरं तुम्हाला आम्हाला. तन द्यायला कामापुरतं देवी. आता संध्याकाळी दुकान सगळे बंद राहतं म्हणून तन धन मन सगळं देवाला अर्पण करून हो सद्गुरु मानलं, देव मानला असणार या भावनेनं आमचा राजा सुग्रीव असणारा रामाला शरण गेलेला आहे.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण, रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
ओ राम रावणाचा घनघोर युद्ध झाला असणार. राजा रावणानं ब्रह्मशक्ती सोडली आणि बंधू लक्ष्मणाला अनिचेष्टित अवस्थेमध्ये पाडलेला आहे.
वाचवावया सुमित्रासी नेऊ आलो औषधीसी, विघ्न न करावे आम्हासी, नमन तुम्हासी मी करीतो.
ओ आमासी मी करीतो. लक्ष्मण महाराजाला वाचण्याकरता औषध नेण्याकरता आलो. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे सायन घातलिया भय नरका जाणे. हो महाराज आम्हाला विघ्न करू नका, आम्ही चांगलं कार्य करण्या भगवंताचं कार्य करण्याकरता आलो, अशी चौदा हजाराकडे विनंती मारुतीरायाने केलेली आहे.
उदया येता गभस्ती प्राण सांडिल उर्मिला पती, म्हणून या औषधी मध्यरात्री नेनु निश्चिती मी आलो.
ओ हो ओ तुमचा प्रश्न आहे मध्यरात्री का आल्या? त्याचं कारण आहे त्या ब्रह्मशक्तीला वरदान आहे. दिवस निघाल्यावर लक्ष्मण महाराजाला आमचा धोका देणारी आहे, म्हणून मध्यरात्री औषधी नेण्याकरता आलो ना असे विनंती मारुती राय अतिशय मधुर उत्तरामध्ये चौदा हजाराला सांगू लागलेले आहेत.
सुग्रीवे सहित वानरा सकळ श्रीरामाचे किंकरा, माझे नाम हनुमान वीरा, मार्ग सत्वर मज द्यावा.
ओ हो वीरा राजा सुग्रीवा सहित सगळे वानर आम्ही भगवंताचे किंकर आहोत, भगवंताचे दास आहोत. आणि त्या किंकरामधला मारुतीने हळून चटका चटका घेतला. शाने माणसं हळून चटका घेतात, ओळखू येत हळून चटका घेतला. त्या किंकरामधला मी एक किंकर हनुमान ईर हो म्हणला ईर. होय आम्हाला गुन्हानं मार्ग सांगा, नाहीतर सगळ्याचा बोंदा भरतो. या भाषेमध्ये चांगलं परी ओळखू होते म्हणे. ही भाषा सांगली मारुतीने, ओळखू होते नाही. साधू संत हे सुद्धा भाषा आहे सांगतात, पण तुम्हाला मला कळणार असणार. होय मग नात्र्यानं शांतीचं उल्लंघन करून काय शिवा द्यावा लागला नात्र्याला का ऐका ना गेलं मटकीचे शिंदळीचे म्हणावं लागलं. होय का ऐका का देवाचा एवढा सुंदर जन्म मिळून जर भजन करीत नसाल तर माणसाला राग कुठे ते वर्म जाणून शिवाय देणार बघा, आपला अधिकार नाही. होय, माई बापावर शिवाय दिल्यावर माणसाला पटकीना राग येते, म्हणून नात्रा तिकडे गेले असणार का त्या तरी निमित्तानं शिवाय दिल्यावर सुद्धा हे भजनाला लागतील, भजन करतील या भावनेनं असणार. तसं मारुत्र्याने विनंती केली, गुन्हानं सांगा म्हणजे मी त्याच्यामधला इरा सांगना गेल्यावर सगळ्याचा बोंडा भरतो.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करू नये विघ्न,
ओ विघ्न
पुढीलासी करिता छळना श्री रघुनंदन क्षोभ्यला.
ना कोणी बी असू असणार साधूची सेवा करीत असेल, आपल्या आईवडिलांची सेवा करीत असेल, गुरुची सेवा करीत असेल किंवा असल्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये सहकार्य करीत असेल, त्याला विघ्न करू नये. आणि त्याला जर विघ्न केलं तर देवाला राग आल्याशिवाय राहीना.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ
राजाधि रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
पवन.
पवन.